नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहत आहात LS Marathi. पाहूयात काही महत्त्वाच्या घडामोडी. नाशिकमध्ये प्रजासत्ताक दिन सोहळ्यादरम्यान वन विभागाच्या महिला कर्मचाऱ्याचा गोंधळ पाहायला मिळालाय. माधवी जाधव या वन विभागाच्या महिला कर्मचाऱ्यानं प्रजासत्ताक दिनाच्या भाषणादरम्यान मंत्री गिरीश महाजन यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव का घेतलं नाही असा जाब विचारत आक्षेप घेतलाय. पोलिसांनी या महिलेला तात्काळ ताब्यात घेतलंय. निलंबित झाले तरी चालेल, पण घाबरणार नाही अशी प्रतिक्रिया या महिलेनं दिली आहे. रेल्वे मार्गामुळे शेतात पाणी साचत असल्यानं शेतकऱ्याने बीड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पेट्रोल ओतून आत्मदहनाचा प्रयत्न केलाय. पोलिसांनी वेळीच रोखल्यानं मोठा अनर्थ टळलाय. सखाराम बळीराम बागलाने असं आत्मदहनाचा प्रयत्न करणाऱ्या शेतकऱ्याचं नाव आहे. बुलढाणा जिल्ह्यात प्रजासत्ताक दिनानिमित्त जिल्हाधिकारी यांच्या हस्ते शासकीय ध्वजवंदन पार पडलंय. मात्र या सोहळ्याला जिल्ह्यातील एकही मंत्री उपस्थित न राहिल्यानं आता जिल्हाभरात राजकीय चर्चांना उधाण आलंय. विशेष म्हणजे बुलढाणा जिल्ह्याला तब्बल 4 मंत्री लाभलेले असताना एकही मंत्री ध्वजवंदनासाठी हजर न राहिल्यानं नागरिकांमधून नाराजी व्यक्त केली जाते. रायगड आणि नाशिक जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाच्या नियुक्त्यांना मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी दिलेल्या स्थगितीस वर्ष झालंय, तरी अजूनही हा तिढा सुटू शकलेला नाही. रायगडवरून शिंदे आणि अजित पवार गट कोणीच माघार घेण्यास तयार नसल्यानं हा पेच कायम आहे. मुंबई महापालिकेमध्ये भाजपच्या बंडखोरांमुळे Shivsena च्या 10 उमेदवारांना पराभव पत्करावा लागल्याचं मत तपशिलातून स्पष्ट झालंय. महायुतीत लढत असतानाही जवळपास 30 प्रभागांमध्ये भाजपचे बंडखोर निवडणुकीच्या रिंगणात उतरले होते. त्यापैकी 10 प्रभागांमध्ये Shivsena च्या उमेदवारांचा जेवढ्या मतांनी पराभव झालाय त्यापेक्षा जास्त मतं भाजपच्या बंडखोरांना मिळाल्याचं आकडेवारीतून स्पष्ट होतंय. दक्षिण आणि पूर्वेकडील ढगाळ वातावरणामुळे उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यात पुढील 2 दिवस तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह हलका पाऊस पडण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलाय. दक्षिणेत केरळच्या किनारपट्टीवर कमी दाबाचा पट्टा तयार झालाय. त्यामुळे दक्षिणेकडून आणि बंगालच्या उपसागरावरून काही प्रमाणात ढग राज्याच्या दिशेने येत आहेत. त्यामुळे उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यात पुढील 2 दिवस मेघगर्जनेसह तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. नागपूर ते गोवा शक्तीपीठ महामार्गाला कोल्हापूर, सांगलीसह अन्य जिल्ह्यात विरोध असतानाही राज्य सरकारकडून मात्र हा प्रकल्प शक्य तितक्या लवकर मार्गी लावण्याच्या दृष्टीनं एक एक पाऊल पुढे टाकलं जात आहे. त्यानुसार आता MSRDCनं महत्त्वाचं पाऊल टाकून पुढील सुधारित संरेखन निश्चित केलंय. 13 जिल्ह्यातून आणि 395 गावातून हा महामार्ग जाणार आहे. समृद्धी महामार्गाच्या अमरावती जवळील टप्प्यात 8 ते 13 जानेवारी दरम्यान वाहतूक ब्लॉक घेतल्यानंतर पुन्हा अमरावतीतीलच एका टप्प्यात वाहतूक ब्लॉक घेण्यात येणार आहे. 27 ते 31 जानेवारी दरम्यान हा ब्लॉक असेल. ब्लॉक दरम्यान दुपारच्या वेळेस वाहतूक 45 ते 60 मिनिटं पूर्णपणे बंद राहणार आहे. नवी मुंबईतील पाम बीच मार्गावर अपघात झालाय. वाहनावरील नियंत्रण सुटल्यानं अपघात झाला असून अपघातात एक तरुण गंभीर तर 4 जण किरकोळ जखमी झाले. जखमींना रुग्णालयात दाखल करण्यात आले. या होत्या काही महत्त्वाच्या घडामोडी. पाहत रहा LS Marathi.